सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. उपमुख्यमंत्री पवार यांनी नव्याने पक्षात दाखल झालेल्या सुहास देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे स्वागत करत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे नजीब मुल्ला आणि आनंद परांजपे उपस्थित होते. मी नेहमीच सर्वांना सांगत असतो, समाजकारण आणि राजकारण करत असताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करायचा नसतो. ज्यावेळेस आपण शिव, शाहू, फुले, आंबेडकरांचे नाव घेतो त्यावेळेस आपली कृती देखील तशी असली पाहिजे. सगळ्यांनी त्याबद्दल दखल घेतली पाहिजे, असे मत यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडले. ते पुढे म्हणाले, सुहास देसाई यांनी आपल्या पक्षात प्रवेश केला आहे, त्यामुळे कुठेही कसलाही भेदभाव होणार नाही याची काळजी आनंद परांजपे आणि नजीब मुल्ला यांनी घेतली पाहिजे, अशा सूचना अजित पवार यांनी यावेळी दिल्या. या पक्ष प्रवेशाच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.